म्हणून व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा, मग लगेच निघेल वा हवा कशी.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारमधील मंत्री नितेश राणे यांनी केलेल्या एका वक्तव्याची चर्चा सध्या सुरू आहे. नितेश राणे यांनी हिंदूंना एक आवाहनच केलंय. दुकानदाराकडून सामान खरेदी करताना त्यांच्या धर्माची विचारणा करा. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहरातील एका जनसभेत बोलताना नितेश राणे म्हणाले, दहशतवादी हल्लेखोरांनी मारण्याआधी धर्म विचारला, म्हणून आता हिंदूंनीही कोणत्याही दुकानदाराकडून खरेदी करताना त्यांच्या धर्माची चौकशी करावी. जर दुकानदार हिंदू असल्याचं सांगत असेल तर त्याला हनुमान चालीसा म्हणायला लावा. जर त्याला चालीसा म्हणता आला नाही तर त्याच्याकडून खरेदी करू नका, असं राणे म्हणाले.
काश्मीर बद्दल ऐकताय, वाचताय, काय झालं तिकडे? जात विचारली, धर्म विचारला नाही, जात विचारली, भाषा विचारली नाही, विचार फक्त धर्म विचार. ते काय बाबा कुठला धर्म, हिंदू आहे ना, मारा गोळी. हे लक्षात ठेवा पाहिजे. आपण उगाच मांडीवर बसवायला जातो, नाही या भाईचारा आहे, गंगा जमुना तहजीब है, हम सब एक है, घालतात मडमुनामध्ये हम सब एक है, तेव्हा नाही आठवण करत. बघा त्या काश्मीरमध्ये एकेकाच्या स्टोरी येत आहेत टीव्हीवर, कसं ती लहान लहान मुलं आपला अनुभव सांगतायत. माता भगिनींना सिंदूर बघून त्यांच्यावर गोळ्या घालल्या गेला, त्याला त्यांचं जे काही काय म्हणायला सांगितलं त्याला, कलमा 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 म्हणायला सांगितलं. ज्याला म्हणत होते, जे त्याला म्हणता यायला तिथे डोक्यावर गोळ्या मारून संपवलेला आहे. मग कशाला नाटकं सहन करायची यांची? हे जे काय पाकिस्तानच्या गोळ्या घालणारे जे कोण इकडे जिहादी आहेत त्यांना जसा तसं उत्तर देण्यासाठी हिंदू समाजाने तयार राहिलं पाहिजे. बघा योग्य आहे, तिथून कडवेपणा दिसताय, पण तुम्ही लक्षात ठेवा, ते अगर धर्म विचारून गोळ्या मारत असतील तर तुम्ही पण आपल्या हिंदुत्वादी संघटनेची मागणी पूर्ण केली पाहिजे. ते धर्म विचारून अगर गोळ्या मारत असतील तर तुम्ही कमीतल्या कमी धर्म विचारून तरी तुम्ही खरेदी करा. ही मागणी करा पाहिजे, हे खरं म्हणलं तर हिंदू समाजाने करायला पाहिजे. दुकानात उभा राहिल्यानंतर विचारा, बाबा तुझा धर्म काय, खोटंही बोलेल, नालायक असतात. मग व्यवहार आणि खरेदी करण्या अगोदर धर्म विचारा आणि मग हेही विचारा, धर्म हिंदू आहे ना, चल बोलून दाखव हनुमान चालीसा, मला विचार, मग लगेच निघेल वा हवा कशी.
मग नाही येत असेल ना, पुढचा निर्णय सांगा, मैं तेरे से नहीं खरीदूंगी असं बोलून हिंदूच्या दुकानाकडे निघून जायचं. हा निर्धार तुम्ही खरं म्हणलं तर केला पाहिजे.
नितेश राणे यांच्या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर देखील जोरदार प्रतिक्रिया उमटतायत. काहींनी त्यांच्या विधानाचं समर्थन केलंय तर काहींनी त्यावर टीका केली आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.